आकाशवाणी, संध्या खान आपल्याला बातम्या देत आहे. ठळक बातम्या. देशातल्या सर्वात लांब पल्ल्याच्या नागपूर पुणे वंदे भारत गाडीसह पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते तीन नव्या वंदे भारत रेल्वे गाड्यांचं लोकार्पण. खासदारांसाठी नव्यानं बांधलेल्या 184 सदनिकांचं पंतप्रधानांच्या हस्ते आज उद्घाटन. केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान आज देशातल्या 30 लाखांहून अधिक शेतकऱ्यांना पीक विम्याचे दावे वितरित करणार. आशियाई 19 वर्षांखालील मुष्टियुद्ध अजिंक्यपद स्पर्धेत भारताला दोन सुवर्ण. आणि ओडिशातल्या भारतीय खुल्या जागतिक ॲथलेटिक्स स्पर्धेत अन्नू राणी मुरली श्रीशंकर यांची भालाफेकीत सुवर्णपदकाला गवसणी. आता सविस्तर बातम्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल सुमारे 7,160 कोटी रुपयांच्या बेंगळुरू मेट्रोच्या येलो लाईनचं उद्घाटन आणि 15,610 कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या प्रकल्पाच्या तिसऱ्या टप्प्याची पायाभरणी केली. आरव्ही रोड रागीगुड्डा ते बोमासंद्रा यांना जोडणाऱ्या या मेट्रो लाईनसह बेंगळुरूचं मेट्रो नेटवर्क 96 किलोमीटरहून जास्त झालं आहे. प्रमुख निवासी, औद्योगिक आणि शैक्षणिक केंद्रादरम्यान सुलभ वाहतुकीसाठी बेंगळुरू मेट्रोच्या तिसऱ्या टप्प्यात 44 किलोमीटरचा उन्नत मार्ग आणि 31 स्थानकं जोडली जाणार आहेत. पंतप्रधानांनी तीन वंदे भारत एक्सप्रेस गाड्या बंगळुरू ते बेळगाव, अमृतसर ते श्री माता वैष्णोदेवी कटरा आणि नागपूर ते पुणे यांना हिरवा झेंडा दाखवला. नागपूर ते पुणे मार्गावरील वंदे भारत रेल्वेच्या शुभारंभाच्या कार्यक्रमासाठी नागपुरात केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांनी यावेळी माध्यमांशी संवाद साधला. विदर्भातून पुण्याला जाणाऱ्या प्रवाशांची संख्या जास्त आहे, परंतु सध्या प्रवाशांना महागडी तिकिटे खरेदी करावी लागतात आणि खासगी वाहनांनी प्रवास करावा लागतो. शिवाय अशा प्रवासाला वेळही जास्त लागतो. या बाबी लक्षात घेऊन ही रेल्वे सुरू केल्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी केंद्र सरकारचे आभार मानले आहेत. पुणे वंदे भारत एक्सप्रेस ही देशातली सर्वात लांब पल्ल्याची वंदे भारत एक्सप्रेस असून या रेल्वे गाडीमुळे नागपूर ते पुणे हे अंतर सुमारे 12 तासात पूर्ण करता येणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ऑपरेशन सिंदूरच्या यशाचं श्रेय संरक्षण उत्पादनातील अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या शक्ती आणि मेक इन इंडिया या उपक्रमांना दिलं आहे. बंगळुरूमध्ये काल एका सभेला संबोधित करताना मोदी म्हणाले की देशाच्या सशस्त्र दलांनी सीमेपलीकडे असलेल्या दहशतवाद्यांचे तळ नष्ट करून काही तासातच पाकिस्तानला माघार घेण्यास भाग पाडल्यानं संपूर्ण जगानं भारताचा नवा चेहरा पाहिला आहे. तंत्रज्ञानात अधिक स्वावलंबनाचं आवाहन करताना पंतप्रधानांनी शून्य दोष शून्य परिणाम उत्पादन मानकांवर भर दिला. बंगळुरूनं भारताला जागतिक IT नकाशावर स्थान दिलं आहे. विकसित भारताचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी उदयोन्मुख तंत्रज्ञान आणि उत्पादनात आता बंगळुरूकडून नेतृत्वाची अपेक्षा आहे. बंगळुरू हे नवीन भारताच्या उदयाचं प्रतीक असल्याचे गौरवोद्गार त्यांनी काढले आणि कर्नाटकातील युवकांच्या IT पासून संरक्षण उत्पादन या क्षेत्रातील देशाच्या प्रगतीतील भूमिकेचं कौतुक केलं.
पंतप्रधान नरेंद्र मोदी आज नवी दिल्लीतील बाबा खरक सिंग मार्गावर खासदारांसाठी नव्यानं बांधलेल्या 184 बहुमजली सदनिकांचं उद्घाटन करणार आहेत. लोकप्रतिनिधी म्हणून असणारी जबाबदारी अधिक कार्यक्षमतेनं सांभाळता यावी या दृष्टीनं या संकुलात सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. प्रत्येक सदनिका अंदाजे 5000 चौरस फुटांची आहे. यावेळी पंतप्रधान निवासी परिसरात सिंदूर या वृक्षाचं रोप देखील लावतील. त्यानंतर पंतप्रधान श्रमजीवींशी संवाद साधतील आणि मेळाव्याला संबोधित करतील. केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंह चौहान आज राजस्थानातल्या झुंझुनू इथं एका कार्यक्रमात 30 लाखाहून अधिक शेतकऱ्यांना 3200 कोटी रुपयांहून अधिक किमतीचे पीक विमा दाव्यांचं वाटप करणार आहेत. पंतप्रधान पीक विमा योजनेतल्या गेल्या वर्षीच्या खरीप आणि रब्बी हंगामातल्या दाव्यांची भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट जमा केली जाणार आहे. पीएम किसान सन्मान निधी वाटपाच्या धर्तीवर प्रथमच एका कार्यक्रमातून नुकसान भरपाईचं वाटप होणार आहे. राज्यातल्या शेतकऱ्यांना खरीपातल्या नुकसान भरपाईपोटी 809 कोटी तर रब्बीसाठी 112 कोटी असे एकंदर 921 कोटी रुपये मिळणार आहेत. काँग्रेस नेते आणि संसदेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांना कर्नाटकच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी नोटीस बजावली आहे. 2024 मध्ये लोकसभा निवडणुकीत काही मतदारांनी दोनदा मतदान केल्याचा दावा राहुल गांधी यांनी केला होता. हा दावा केलेले पुरावे सादर करण्यासंदर्भात राहुल गांधी यांना कर्नाटकचे मुख्य निवडणूक अधिकारी व्ही अंबुकुमार यांनी काल नोटीस जारी केली आहे. हे राष्ट्रीय बातमीपत्र आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात. उत्तराखंडमध्ये उत्तरकाशी जिल्ह्याच्या हरसिल आणि धराली भागात अलीकडेच झालेल्या दुर्घटनेनंतर अजूनही मोठ्या प्रमाणावर मदत, बचाव आणि शोधकार्य सुरू आहे. बचाव कार्यासाठी उत्तराखंड नागरी उड्डाण विकास प्राधिकरण आणि भारतीय लष्कराच्या हेलिकॉप्टर्सनी एकूण 257 उड्डाणं केली असून या दुर्घटनेनंतर आतापर्यंत 1100 पेक्षा जास्त लोकांना सुरक्षित बाहेर काढलं आहे. या दुर्घटनेच्या कारणांचा शोध घेण्यासाठी भूगर्भ शास्त्रज्ञांची पथकही उत्तरकाशी आणि पौरी जिल्ह्यांमध्ये पाठवली गेली आहेत. ऑपरेशन सिंदूर हे तिन्ही सेना दलांमधल्या समन्वयाचं आणि कार्यान्वयन एकात्मतेचं उदाहरण आहे, असं संरक्षण दल प्रमुख जनरल अनिल चौहान यांनी म्हटलं आहे. ते काल सिकंदराबाद इथं संरक्षण व्यवस्थापन महाविद्यालयात आयोजित कार्यक्रमात वरिष्ठ अधिकाऱ्यांना संबोधित करत होते. सशस्त्र दलांमध्ये एकत्र कृतीसाठी आवश्यक धोरणात्मक दृष्टिकोन आणि भविष्यातल्या रूपरेषेबद्दल त्यांनी अधिकाऱ्यांना मार्गदर्शन केलं. याशिवाय सध्याच्या तंत्रज्ञानावर आधारित युगात व्यापक क्षमता विकास, आत्मनिर्भरता आणि संरक्षण क्षेत्रातल्या परिवर्तनात्मक बदलांचं ज्ञान असणं ही काळाची गरज आहे, असं ते म्हणाले.
आरोग्य आणि शिक्षण ही क्षेत्र एकेकाळी लोकसेवेची क्षेत्र मानली जात असत, मात्र आता ती सर्वसामान्यांच्या आवाक्याच्या बाहेर गेली असल्याचं मत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रमुख डॉ. मोहन भागवत यांनी काल इंदोर इथं व्यक्त केलं. गुरुसेवा न्यास कर्करोग सेवा केंद्राच्या उद्घाटनावेळी ते बोलत होते. आरोग्य आणि शिक्षण यांच्या होत असलेल्या व्यावसायिकीकरणाविषयी त्यांनी चिंता व्यक्त केली. सेवाभाव आणि कर्तव्यानं प्रेरित संस्थाही नफ्याचा विचार करू लागल्यानं सर्वसामान्य माणूस पायाभूत सुविधांपासून वंचित राहत असल्याची खंतही भागवत यांनी व्यक्त केली. माधव सृष्टी आरोग्य सेवा परियोजनेअंतर्गत गुरुजी सेवा न्यासाच्या वतीनं इंदोरच्या केंद्रात आर्थिक वंचित कुटुंबांना परवडणाऱ्या दरात कर्करोग उपचार देण्याची योजना आहे. पश्चिम तुर्कीमध्ये काल संध्याकाळी 6.1 रिक्टर क्षमतेचा भूकंप झाला. इस्तंबूल आणि पर्यटन स्थळ असलेल्या इझमीरसह देशाच्या पश्चिमेकडील अनेक शहरांमध्ये भूकंपाचे धक्के जाणवले असं तुर्की आपत्ती व्यवस्थापन संस्थेनं सांगितलं आहे. आतापर्यंत कोणतीही जीवितहानी झाल्याचं वृत्त नाही. आशियाई 19 वर्षांखालील मुष्टियुद्ध अजिंक्यपद स्पर्धेत भारताच्या निशा हिनं 54 किलो गटात आणि मुस्काननं 57 किलो गटात सुवर्णपदक तर इतर 5 जणांनी रौप्य पदक मिळवलं. पुरुषांच्या अंतिम फेरीत राहुल कुंडूनं 75 किलो गटात आणखी एक पद मिळवलं. यामुळे भारताच्या सुवर्णपदकांची संख्या 14 झाली आहे. यामध्ये 3 सुवर्ण, 7 रौप्य आणि 4 कांस्य पदकं समाविष्ट आहेत. भारतीय खुल्या जागतिक athletics bronze level continental tour स्पर्धेत भारताच्या अन्नू राणीनं भालाफेक स्पर्धेत सर्वोत्कृष्ट कामगिरी करत विजेतेपदाला गवसणी घातली. ओडिशातल्या भुवनेश्वर इथं सुरू असलेल्या स्पर्धेत काल अन्नू राणीनं 62.1 मीटरवर भाला फेकून हा किताब जिंकला. पुरुषांच्या भालाफेक स्पर्धेत भारताच्या शिवम लोहकरेनं 80.73 मीटर फेक करत रौप्य पदकाला गवसणी घातली. पुरुषांच्या लांब उडीमध्ये भारताच्या मुरली श्रीशंकरनं सर्वोत्कृष्ट कामगिरीसह सुवर्ण पदकाला गवसणी घातली. बिहार इथं सुरू असलेल्या आशिया रग्बी एमिरेट्स करंडक या 20 वर्षांखालील रग्बी स्पर्धेत भारतीय महिला संघानं उझबेकिस्तानला हरवत कांस्य पदक मिळवलं. भारतात पहिल्यांदाच ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. उत्तराखंड आणि हिमाचल प्रदेश या क्षेत्रात येत्या 7 दिवसात अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. या दोन्ही राज्यांसाठी आज पावसाचा केशरी बावटा देण्यात आला आहे. त्याचबरोबर पश्चिम बंगाल आणि सिक्कीम या राज्यातही मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. दिल्ली, चंदीगड, हरियाणा, पंजाब, बिहार, मध्य प्रदेश, तेलंगण आणि अंदमान निकोबार इथंही आज अतिमुसळधार पावसाचा इशारा वर्तवण्यात आला आहे. काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह जोराचे वारे सुटण्याचा अंदाजही वर्तवण्यात आला आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या.
देशातल्या सर्वात लांब पल्ल्याच्या नागपूर पुणे वंदे भारत गाडीसह पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते तीन नव्या वंदे भारत रेल्वे गाड्यांचं लोकार्पण. खासदारांसाठी नव्यानं बांधलेल्या 184 सदनिकांचं पंतप्रधानांच्या हस्ते आज उद्घाटन. केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान आज देशातल्या 30 लाखांहून अधिक शेतकऱ्यांना पीक विम्याचे दावे वितरित करणार. आशियाई 19 वर्षांखालील मुष्टियुद्ध अजिंक्यपद स्पर्धेत भारताला दोन सुवर्ण आणि ओडिशातल्या भारतीय खुल्या जागतिक ॲथलेटिक्स स्पर्धेत अन्नू राणी, मुरली श्रीशंकर यांची भालाफेकीत सुवर्ण पदकाला गवसणी. याबरोबरच हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.